The Daily Update News.
Yavatmal शहरातील प्रमुख मार्गांपैकी पांढरकवडा ते बसस्थानक, बसस्थानक ते लोहारा तसेच बसस्थानक ते आर्णी रोड या सिमेंट रस्त्याची अवस्था अवघ्या काही वर्षांभरा वर्षभरातच खचण्यास सुरुवात झाली आहे. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार पांढरकवडा रोड शारदा चौक ते बसस्थानक हा रस्ता यापूर्वी सुद्धा सिमेंटचाच होता, परंतु पुन्हा नव्याने दोन वर्षांपूर्वी सिमेंट रस्त्याची डागडुजी न करता पांढरकवडा रोडवरील बायपास रस्त्यावर उड्डाण पूल तयार करण्यात आले. त्यावेळी संपूर्ण नवीन रस्त्याचे बांधकाम करण्यात आले. मात्र इतक्या कमी वेळात झालेल्या कामामुळे कामाच्या गुणवत्तेवर आणि ठेकेदारांच्या नियोजनावर गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे. एका वर्षात सिमेंट रस्ता खचतो कसा, असा प्रश्न नागरिकातून उपस्थित केला जात आहे. सिमेंट रस्त्याचे आयुष्य सामान्यतः पंधरा ते वीस वर्ष मानले जाते. मात्र सध्याच्या या रस्त्याची अवस्था पाहता अवघ्या दहा ते बारा महिन्यात त्यावर मोठ्या प्रमाणावर खड्डे, खचलेले भाग आणि भेगा पडल्याचं स्पष्टपणे दिसून येते. याआधीही इथे सिमेंट रस्ता होता, परंतु कोणत्याही दुरुस्तीशिवाय पूर्ण पृष्ठभागावर पुन्हा नव्याने सिमेंट रस्ता तयार केला गेला, हे स्वतःच प्रश्न निर्माण करणारे आहे. या संदर्भात महत्त्वाचे प्रश्न अनुत्तरितच राहिले आहेत. मूळ सिमेंट रस्त्याचं मूल्यांकन झाले का? जुना रस्ता योग्य स्थितीत होता का? याचे सर्वेक्षण करूनच नव्या रस्त्यांचा निर्णय घेतला गेला का? ठेकेदारांचं काम फक्त दाखवण्यासाठीच होते का? सिमेंट रस्त्यासंदर्भात ठेकेदाराला जुना अनुभव होता का? काम पूर्ण झाल्यानंतर अवघ्या वर्षभरातच इतकी मोठी खराबी होणे म्हणजे कामाच्या गुणवत्तेत स्पष्ट त्रुटी आहेत. गुणवत्तेची खातरजमा कोणी केली? बांधकाम पूर्ण झाल्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाने गुणवत्ता चाचणी घेतली होती का व त्या अनुषंगाने अहवाल सादर करण्यात आला आहे का? व मेंटेनन्स करार नेमका कसा आहे? सिमेंट रस्त्यांसाठी साधारणतः दहा वर्षांचे देखभाल करार केले जातात. या रस्त्यांचे दोष समोर आलेले असताना संबंधित ठेकेदाराकडून दुरुस्ती करणे बंधनकारक असते, मात्र ते अद्याप का झाले नाही? याचा अर्थ काम संपले, करार संपला असा होतो का? प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.